महापालिका पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणुकीचे आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाला धक्का बसला आहे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत अलिप्त असणारे प्रथमेश कोटे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह भाजप पक्षात प्रवेश केला भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण पालकमंत्री जयकुमार गोरे व आमदार देवेंद्र कोटे यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबई प्रदेश कार्यालयात प्रवेश सोहळा पार पडला यावेळी प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी भाजपचा शेला घालून सर्वांचे स्वागत केले माजी नगरसेवक प्रथमेश कोटे यांच्यासह स्थायी समितीचे माजी सभापती विनायक कोंड्याल माजी नगरसेविका कुमुद अंकाराम माजी नगरसेवक विठ्ठल कोटा माजी नगरसेवक शशिकांत कैंची जोशी समाज शहर अध्यक्ष युवराज सर्वदे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष अक्षय वाक्से सरचिटणीस तुषार पवार संतोष सोमा आकाश भोसले आदींचा भाजप प्रवेश संपन्न झाला